नमस्कार, Life with antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे कल्याणच्या APMC मार्केटमध्ये. हे मार्केट कल्याण वेस्टला आहे. या मार्केटमध्ये आपण कांदा बटाटा मार्केट पाहणार आहोत. यामध्ये कांद्याचे आणि बटाट्याचे रेट काय आहे ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. कांदा बटाटा मार्केटमध्ये जाण्यासाठी 2 ते 3 एंट्री आहेत. तर मी पाचच्या साईडने आलेली आहे. तर बाहेरच बघा इथे कांदे ठेवलेले आहेत. कांदे पण एकदम मोठेच्या मोठे आहेत. आणि त्यानंतर इथे या लसणाच्या पाकळ्या ठेवलेल्या आहेत. 200 रुपये किलो आहेत लसणाच्या पाकळ्या. आणि कांदे कसे आहेत? तर कांदे बघा खूप मस्त आहेत, एकदम मोठेच्या मोठे आहेत. 30 रुपये किलो आहेत. होलसेल मार्केट असल्यामुळे तर तुम्हाला मिनिमम 50 किलो तरी कांदे घ्यावे लागतील. आत असे ना तुम्हाला मोठेच्या मोठ्या गोण्या इथे पाहायला मिळतील. आणि प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला कांदा इथे ठेवलेला आहे की तुम्हाला कोणत्या प्रकारचा कांदा आहे. आता ह्याची थोडीशी क्वालिटी कमी वाटते आणि लहान आहेत हे कांदे, तर ह्याचा रेट थोडासा कमी असेल. तर इथे जसं तुम्ही कांदा बघणार त्याप्रमाणे तुम्हाला इथे कांदा मिळणार आहे. तर आता इथे लसूण आहे. लसूण पण बघा खूप मस्त आहे, एकदम मोठ्याच्या मोठे आहेत. आणि इथे असे गोण्या उतरवून ठेवलेल्या आहेत आणि ह्या सर्व गोण्या आहेत ना कांद्याच्या आहेत. आता मी आत आलेली आहे आणि आतमध्ये जर तुम्ही बघाल तर इथे बघा या सर्व कांद्याच्या गोण्या आहेत. 50-50 किलोची गोणी आहे. दादा कसा आहे कांदा?
हे 24 आहे.
किती रुपये?
24.
24. हां, आता बघा 24 रुपये किलो आहे. आणि हा कांदा
हे 26.
हा आहे 26 रुपये किलो. म्हणजे जसं कांदा असणार आहे, जसं कांद्याची क्वालिटी असणार आहे त्याप्रमाणे रेट असणार आहे. तो 24 रुपये, हा 26 रुपये किलो. आणि हा कांदा दादा?
हे 30 वाला आहे.
आणि हा आहे 30 रुपये किलो. तर आणि हा कांदा पण बघा त्याची साल वगैरे कुठेही निघालेली नाही, एकदम फ्रेश कांदा आहे. ही पूर्ण 50 किलोची गोणी आहे. होलसेल मार्केट असल्यामुळे तुम्हाला मिनिमम 50 किलो कांदे घ्यावे लागतील. आता इथे बघा या कांद्याच्या गोण्या ठेवलेल्या आहेत, कांदेच कांदे पाहायला मिळतील. आणि दादा हा कांदा कसा आहे?
30 वाला.
तर हा पण बघा 30 वाला कांदा आहे. तर हा जो कांदा आहे ना तो इथे असा ठेवलेला आहे भरून. किती किलोचा गोण्या घ्याव्या लागतील, किती कांदा घ्यावा लागेल जास्तीत जास्त?
कमीत कमी एक गोणी.
कमीत कमी एक गोणी. ह्या गोणीमध्ये किती आहेत?
50 ते 55 किलो वरती.
50 ते 55 किलो. तर बघा एका गोणीमध्ये 50 ते 55 किलो कांदे आहेत. तर लसूण आहे 160 रुपये किलो, इथे आहे 140 रुपये किलो. आणि लसूणमध्ये किती किलो घ्यावे लागतील?
5 किलो, 10 किलो.
लसूणमध्ये पण तुम्हाला 5 किलो 10 किलो लसूण घ्यावी लागेल. आणि हा लसूण कसा आहे? तर हा लसूण आहे 140 रुपये किलो. तर आता आपण इथून असं सरळ जाऊया. बाहेर तुम्ही बघाल तर बघा डिस्प्लेला इथे कांदे ठेवलेले आहेत. कसे आहेत कांदे दादा? कांदे कसे आहेत? तर बघा 28 रुपये किलो आहेत कांदे. आणि हा थोडासा ओला कांदा दिसतो तर 28 रुपये किलो आहेत. तर इथे आहे ना तुम्हाला डिस्प्लेला कांदे ठेवलेले आहेत. कसे किती किलो घ्यावे लागतील?
तर बघा 52 किंवा 54 किलो तुम्हाला कांदे घ्यावे लागतील. त्यानंतर इथे पण हा कांदा ठेवला आणि हा कांदा कसा आहे? आणि इथे जो कांदा ठेवलेला आहे तो 27 रुपये किलो आहे. म्हणजे प्रत्येक कांद्याची जशी क्वालिटी असणार आहे त्याप्रमाणे रेट असणार आहेत. आणि इथे बघा हे कांदे असे ठेवलेले आहेत बाहेरच आणि प्रत्येकावरती आहे ना लिहून ठेवलेलं आहे की किती किलोची गोणी. ही 50 किलोची गोणी आहे, काही गोण्या 55 किलोच्या आहेत. त्याचप्रमाणे कसा आहे कांदा?
ये छोटा है कांदा.
हा छोटा कांदा आहे का? कसा आहे?
ये कैसा है? 20 रुपये.
तर हा कांदा आहे 20 रुपये किलो. आणि कितीची गोणी आहे ही?
ये होगा 50, 52.
अच्छा, 50-52 किलोची गोणी आहे. तुम्ही पूर्ण गोणी घेतला तर तुम्हाला हा कांदा 20 रुपये किलोने मिळेल. आणि बघा छोटा कांदा आहे हा. त्यानंतर इथे लसूण पण बाहेर ठेवलेली आहे. बघा केवढा मोठा लसूण आहे हा. हे बघा, केवढे मोठे मोठे कांदे आहेत लसणाचे. इथे पण तुम्हाला 2-3 प्रकारचे लसूण इथे पाहायला मिळतील. बाहेर आहेत ना इथे डिस्प्लेला असे ठेवलेले आहेत. तर बघा इथे पण आहे लसूण, याच्यामध्ये 2-3 प्रकार आहेत. दादा कसे आहेत लसूण जरा सांगा ना, किती रुपये हा लसूण?
ही 180, ही 180 आहे, ही 200 रुपये किलो.
हा 200 रुपये किलो आणि हा लसूण 180 रुपये किलो. आणि हा
ही 120 रुपये किलो. ही ओला आहे.
ओके, हा 120 रुपये किलो लसूण आहे आणि हा ओला लसूण आहे, त्यामुळे थोडासा स्वस्त आहे. म्हणजे तुम्हाला जास्त क्वांटिटीमध्ये जर लसूण पाहिजे असेल तर तुम्ही इथून हे घेऊ शकता. कांदा बटाटा मार्केटमध्ये 2 ते 3 गल्ली आहेत आणि या प्रत्येक गल्लीमध्ये तर तुम्हाला कांदा बटाटा आणि लसूणच पाहायला मिळेल. आणि हे होलसेल मार्केट असल्यामुळे तर तुम्हाला मिनिमम 50 किलोची गोणी घ्यायची आहे. इथे तर बघा पूर्ण असे ना लावूनच ठेवलेले आहेत, बटाटे आहेत, कांदे आहेत आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे कांदे ठेवलेले आहेत बघा. तर इथे असे हे सर्व गोण्याच्या गोण्या अशा बाहेर ठेवलेल्या आहेत आणि ज्यांना जसं हवे त्याप्रमाणे तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकतात. तर इथे हे कांदे ठेवले आहेत. कसा रेट आहे कांद्यांचा? कांदे कसे आहेत दादा? तर हे बघा हे कांदे जे आहेत ना मोठे आहेत आणि 26-27 रुपये किलोने हे कांदे आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कांद्याचा रेट वेगवेगळा दिसेल, कारण का जसे कांदे असतील त्याप्रमाणे जशी कांद्याची क्वालिटी असणार आहे त्याप्रमाणे कांद्याचा रेट असणार आहे. तर तुम्ही चारी साईडला जर बघितलं ना तर असे बाहेर हे कांदे ठेवलेले आहेत. तर हे कांदे डिस्प्लेसाठी ठेवलेले आहेत, म्हणजे तुम्हाला कोणत्या टाईपमध्ये कांदे पाहिजे तर ते कांदे तुम्ही इथे घेऊ शकता. त्यासाठी हे असे कांदे ठेवलेले आहेत. तर इथे लसूण आहे. दादा लसूण कसं आहे? 140 रुपये किलो आहेत आणि इथे 150 रुपये किलो. किती किलो घ्यावा लागेल? म्हणजे मिनिमम 2.5 किलो लसूण घ्यावी लागेल, कारण का हे होलसेल मार्केट आहे. तुम्हाला हे मार्केट फक्त कांदा बटाटा आणि लसूण याचंच इथे पाहायला मिळेल, बाकी इथे काही मिळत नाही. म्हणजे तुम्ही जिथे जाल तिथे तुम्हाला कांदा बटाटा आणि लसूणच इथे पाहायला मिळेल. या साईडला पण बघा 2-3 प्रकारचे बटाटे ठेवलेले आहेत.
तर इथे बटाटा बघा खूप मस्त आहे, 20 रुपये किलो आहेत आणि मस्त एकदम गोलच्या गोल आणि मोठे मोठे असे बटाटे आहेत. हे पण तुम्हाला होलसेलमध्येच घ्यावे लागतील, म्हणजे 50 किलोची गोणी किंवा 50, 54, 55 किलोच्या या गोण्या असतात, त्याप्रमाणे तुम्हाला हे बटाटे घ्यावे लागतील. हे कसे आहेत बटाटे? तर हे पण बटाटे बघा 20 रुपये किलो आहेत. इथे जो बटाटा ठेवलेला आहे तो बघा ओला बटाटा ठेवलेला आहे, म्हणजे तुम्हाला सुका किंवा ओला असे दोन्ही प्रकारचे बटाटे मिळतील. तर इथे हा ओला बटाटा आहे आणि इथे हा थोडासा ओला आणि मोठा बटाटा आहे आणि साईज पण बघा केवढी मोठी आहे, 29 रुपये किलो. आणि हा बटाटा आहे 22 रुपये किलो. या साईडला पण तुम्हाला सर्व कांद्याच्या गोण्या पाहायला मिळतील आणि या पण सर्व गोण्या आहेत ना 50 किलोच्या आहेत आणि प्रत्येक गोण्यांच्या पुढे आहेत ना कांदे ठेवलेले आहेत, म्हणजे तुम्हाला कशा प्रकारचे कांदे मिळतील. आता ह्या गोणीचे बघा हे अशा प्रकारचे कांदे आहेत, ह्या गोण्यांमध्ये अशा प्रकारचे कांदे आहेत. तर असे आहेत ना वेगवेगळ्या क्वालिटीमध्ये इथे हे कांदे ठेवलेले आहेत. तर इथे 2-3 प्रकारच्या लसूण आहेत. दादा कशी आहे लसूण ही?
160 रुपये किलो आहे.
160 रुपये किलो. ही 150 रुपये किलो.
150. 130.
130 रुपये किलो.
हे 200.
200 रुपये किलो.
160.
160 रुपये किलो.
160.
160 रुपये किलो. तर बघा इथे आहेत ना 2-3 प्रकारच्या लसूण आहेत आणि प्रत्येकाचा रेट सुद्धा वेगवेगळा आहे. त्यानंतर इथे बटाटे आहेत. आता बटाट्यांचा रेट बघूया. दादा कसे आहेत बटाटे? तर ओला बटाटा आहे 12 रुपये किलो. किती घ्यावे लागतील जास्तीत जास्त? ओके, 50 किलोची गोणी घ्यावी लागेल. आणि ह्या गोणीमध्ये ना अशा प्रकारचा बटाटा आहे आणि इथे बघा ह्या सर्व ज्या गोण्या आहेत ना ह्या बटाट्याच्या आहेत. तर बघा 18 रुपये किलो हा बटाटा आहे, इंदोर बटाटा आहे. आणि हा बटाटा आणि जुना बटाटा आहे 22 रुपये किलो. ह्या गाड्या येतात आणि पूर्ण ह्या कांदे बटाटे लसूण इथून ह्या घेऊन येतात आणि सर्व माल आहे ना इथे उतरवला जातो. हे बघा इथून आणि हा सर्व माल उतरवला जातो आणि इथे ह्या होलसेल रेटमध्ये विकला जातो. तुम्हाला जर व्यवसाय करायचा असेल कांदे बटाट्याचा तर तुम्ही नाही ना होलसेलमधून इथून हे कांदे घेऊन लोकल मार्केटमध्ये विकू शकता. तर इथे बघा बटाट्याच्या गोण्या ठेवलेल्या आहेत. तर हा बटाटा आहे 21 रुपये किलो आहे आणि बटाटा पण बघा चांगला आहे, मस्त आहे एकदम. आणि इथे छोटा बटाटा आहे ना, हा कसा आहे दादा छोटा बटाटा? छोटे बटाटे आहेत हे 12 रुपये किलो आहेत. म्हणजे हॉटेलमध्ये वगैरे आहेत ना असे छोटे बटाटे वापरले जातात. आणि त्याच्या पण गोण्या इथे ना भरून ठेवलेल्या आहेत. ह्या पण गोण्या तुम्हाला 50 किलोच्या घ्याव्या लागतील. 12 रुपये किलो बटाटा आहे बघा, ओला बटाटा आहे आणि या सर्व गोण्या इथे ठेवलेल्या आहेत. तर इथे हा बटाटा जो आहे तो 12 रुपये किलो आहे. म्हणजे जर मग ओला बटाटा बघितला तर तुम्हाला आहे ना सगळीकडे 12 रुपये किलोने मिळेल. हे छोटे कांदे आहेत 15 रुपये किलो आहेत. आणि बघा इथे तुम्हाला ह्या गोण्यांमध्ये दिसत असेल आणि ही 50 किलोची गोणी आहे पूर्ण. म्हणजे तुम्हाला जर एकदम छोटे कांदे पाहिजे असतील ना तर ते सुद्धा तुम्हाला इथे मिळतील.
तर इथे हा जो बटाटा आहे हा 13 रुपये किलो आहे. आणि इथे बघा ह्या पॅकेटमध्ये ना बटाटे निवडून घेतले जातात. म्हणजे तुम्हाला जर बटाटे घ्यायचे असतील तर तुम्ही इथून हे निवडून पण घेऊ शकता. बघा हे बाहेर असे ठेवलेले आहेत. मिनिमम किती घ्यावे लागतील? किती घ्यावे लागतील? 50 किलोची गोणी. 2-3 ठिकाणी गेले तर 50 किलोची गोणी घ्यावी लागेल. तर इथे लसूण सुद्धा आहे, तर आपण इथे लसूण बघूया. दादा लसूण कशी आहे?
140 रुपये किलो.
तर इथे लसूण ठेवलेली आहे 140 रुपये किलो. किती घ्यावी लागेल? जास्ती 2 किलो. तर मिनिमम 2 किलो लसूण घ्यावी लागेल. कांदा बटाटा मार्केटमध्ये 2 ते 3 गल्ली आहेत आणि या प्रत्येक गल्लीमध्ये तर तुम्हाला कांदा, बटाटा आणि लसूणच पाहायला मिळेल. आणि हे होलसेल मार्केट असल्यामुळे तर तुम्हाला मिनिमम 50 किलोची गोणी घ्यायची आहे. इथे तर बघा पूर्ण असे ना लावूनच ठेवलेले आहेत, बटाटे आहेत, कांदे आहेत आणि इथे वेगवेगळ्या प्रकारचे कांदे ठेवलेले आहेत. बघा गोणे काय माहिती. तर इथे पण बघा कांद्याच्या गोण्या ठेवलेल्या आहेत, कांदे, बटाटे. तर इथे असे हे सर्व गोण्याच्या गोण्या अशा बाहेर ठेवलेल्या आहेत आणि ज्यांना जसं हवे त्याप्रमाणे तर तुम्ही इथून घेऊन जाऊ शकतात. तर इथे हे कांदे ठेवले आहेत. कसा रेट आहे कांद्यांचा? कांदे कसे आहेत दादा? तर हे बघा हे कांदे जे आहेत ना मोठे आहेत आणि 26-27 रुपये किलोने हे कांदे आहेत. आणि प्रत्येक ठिकाणी तुम्हाला कांद्याचा रेट वेगवेगळा दिसेल, कारण का जसे कांदे असतील त्याप्रमाणे, जशी कांद्याची क्वालिटी असणार आहे त्याप्रमाणे कांद्याचा रेट असणार आहे. तर तुम्ही चारी साईडला जर बघितलं ना तर असे बाहेर हे कांदे ठेवलेले आहेत. तर हे कांदे डिस्प्लेसाठी ठेवलेले आहेत, म्हणजे तुम्हाला कोणत्या टाईपमध्ये कांदे पाहिजे तर ते कांदे तुम्ही इथे घेऊ शकता. त्यासाठी हे असे कांदे ठेवलेले आहेत. तर इथे लसूण आहे. तर लसूण कसं आहे? 140 रुपये किलो आहेत आणि इथे 150 रुपये किलो. किती किलो घ्यावा लागेल? किती किलो घ्यावा लागेल? कितना किलो लेना पडेगा? तर इथे हे अडीच किलो तुम्हाला, म्हणजे मिनिमम 2.5 किलो लसूण घ्यावी लागेल, कारण का हे होलसेल मार्केट आहे. हे 29 रुपये किलो. आणि हा कांदा तर इथे बघा असे ना वेगवेगळे कांदे ठेवलेले आहेत आणि प्रत्येकाचा रेट वेगवेगळा आहे. इथे जो कांदा आहे हा 29 रुपये किलो आहे. हा कांदा जो आहे तो 28 रुपये किलो आहे आणि हा पण कांदा 28 रुपये किलो आहे. आणि इथे बघा ह्या सर्व अशा गोण्या ठेवलेल्या आहेत. किती मस्त एकदम छोटे छोटे कांदे आहेत, म्हणजे तुम्हाला छोटे कांदे पाहिजे असतील तर ते सुद्धा मिळतील. तर हे कांदे आहेत 22 रुपये किलो. आणि हे कसे दादा? एकदम छोटे आहेत. आणि हे कांदे आहेत 18 रुपये किलो. म्हणजे इथे बघा ना प्रत्येक कांद्यांमध्ये तुम्हाला क्वालिटी इथे पाहायला मिळेल. लहान मोठे असे सर्व प्रकारचे कांदे आहेत. आणि हे कांदे कसे आहेत?
आणि हे 24 रुपये किलो कांदे आहेत. तर इथे बघा, ह्या कांद्याच्या गोण्या आहेत अशा फोडून ठेवलेल्या आहेत आणि प्रत्येकामध्ये ना वेगवेगळा कांदा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कल्याणचं कांदा बटाटा मार्केट दाखवलेलं आहे आणि कांदा आणि बटाट्याचा रेट काय आहे तो सुद्धा सांगितलेला आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.